झाडावरील आंबा काढण्याच्या मोहात ओझर्डे तालुका वाळवा येथील तरुण सलून व्यावसायिक निलेश निवास कदम वय 25 यांचा विजेच्या धक्क्यानं मृत्यू झाला. इस्लामपूर शहरात ही दुर्घटना घडली. निलेश हे इस्लामपुरात कन्या महाविद्यालय रस्त्यावर 4 वर्षांपासून सलून व्यवसाय करीत होते. इस्लामपुरातच किसान नगर परिसरात आईवडिलांसोबत राहण्यास होते. त्यांच्या घराला खेटूनच आंब्याचे झाड आहे. 13 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता घराच्या पहिल्या मजल्यावर गॅलरीत उभे राहून आंबे काढत होते. त्यासाठी लोखंडी पाईप वापरत होते. आंबा पाडत असताना पाईपचा स्पर्श विद्युत तारेला झाला, त्यामुळे त्यांना जोराचा धक्का बसला. धक्क्याने गॅलरीत खाली पडले. गंभीर अवस्थेत उपचारासाठी कराड येथे खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. विजेच्या धक्क्याने त्यांचं शरीर 70% भाजले होते. उपचार सुरू असताना शुक्रवारी त्यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, वडील आणि एक भाऊ आहे. मनमिळाऊ स्वभावाच्या निलेशच्या निधनाने ओझर्डेसह इस्लामपूरच्या किसान नगर परिसरात शोककळा पसरली.